नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण होळी स्पेशल पुरणपोळीची आमटी किंवा ज्याला कटाची आमटी देखील म्हटलं जातं, त्याचबरोबर येळवण्याची आमटी असं सुद्धा म्हणतात, ती बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, झटपट तयार होते आणि खायला म्हणाल तर अप्रतिम अशी लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती खोबऱ्याचे काप आपण हे केलेले भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण थोडंसं त्याच्यामध्ये तेल घालूयात आणि तेल घालून आपल्याला हलकेसे हे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी भाजलेले आहेत, आपण काढून घेऊया. त्याच तव्यामध्ये आपण उभा कट केलेला एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. तो कांदासुद्धा आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. कांदा हलकासा भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल घालून आपल्याला काळपट होईपर्यंत हा कांदा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी काळपट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया, तव्यामध्ये असाच थंड होऊ देऊयात. तर आता आपल्याला हे थंड झाल्यानंतर याचं वाटण करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा घातलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि हिरवीगार अशी आपल्याला कोथिंबीर वाटणामध्ये घालायची आहे, म्हणजे याचा छान फ्लेवर उतरतो. आता हे सर्व बारीक वाटून घेऊया. तर आमटी बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 3 पळी मी तेल घातलेलं आहे, कारण या कटाच्या आमटीसाठी तेल थोडंसं जास्तच वापरलं जातं. आता तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण मिऱ्या आणि लवंगा ज्या आहेत त्या 4-4 मी या ठिकाणी बारीक केलेल्या आहेत. या घातल्यामुळे आपल्या आमटीला जो आहे तो एक छान मस्त असा वेगळा फ्लेवर येतो, खूप छान लागते चवीला. त्यासाठी मी अशा पद्धतीने घालत असते. त्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे ते याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपण भाजून घेतलेलं आहे तरीसुद्धा तेलामध्ये आपण हे हलकंसं असं परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण याच्यामध्ये फ्रेश अशी ताजी 10-12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तेलामध्ये मी कढीपत्ता घालत नाही, त्यामुळे तेल खूप उडतं. त्यासाठी नंतर जरी कढीपत्ता घातला तरी छान असा त्याचा फ्लेवर आमटीमध्ये उतरतो. आता आपण याच्यामध्ये मसाले, त्याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर 1.5 चमचा घातलेला आहे, छोटा चमचा पाव चमचा हळद घातलेली आहे आणि याच्यामध्येच आपल्याला धने पावडर 1 चमचा घालायचा आहे आणि घरगुती जो काळा मसाला असतो तो मी 1.5 चमचे घातलेला आहे. आता हे मसाले आपण तेलामध्ये मस्त असे परतवून घेणार आहोत आणि मसाले हे करपू नयेत त्यामुळे त्याच्यामध्ये 1 चमचा मी येळवणी घातलेला आहे. थोडंसं अगदी वेगळं पाणी घालण्यापेक्षा त्याच्यामध्ये येळवणीच घातलेलं आहे आणि छान असे मसाले आपण आता परतवून घेणार आहोत. पाणी घातल्यामुळे मसाले करपतही नाही आणि छान परतलेही जातात. आता या ठिकाणी मसाले मस्त असे परतले आहेत. आता आपण याच्यामध्ये जे येळवणी काढलेलं असतं, डाळीचं पाणी काढलेलं असतं, पुरण शिजवलेलं, ते आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. हे याच्यामध्ये महत्त्वाचं असतं. आता ते घातल्यानंतर याच्यामध्ये आणखी आपण जी शिजवलेली पुरणाची डाळ असते ती गूळ घालण्याच्या अगोदरच वेगळी काढून घेतलेली होती, ती डाळ वाटून आपल्याला पाण्यामध्ये अशी मिक्स करायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये घालायची आहे. म्हणजे जी आमटी आहे ती दाटसरही होते आणि खायलासुद्धा छान लागते. आता ही डाळ आपण पाण्यामध्ये मिसळून घातलेली आहे. आता पाहू शकता छान आमटी दाटसरसुद्धा झालेली आहे, परंतु एवढी दाटसर आपल्याला आमटी नको आहे. ही आमटी थोडीशी पातळसर असते, त्यामुळे आणखी याच्यामध्ये मी कोमट पाणी घातलेलं आहे. आमटीमध्ये पाणी घालताना कोमटच घालायचं आहे, म्हणजे आमटीची चव आणि रंग दोन्हीही छान बॅलन्स होतो, तरी छान येते. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. मीठ घातल्यानंतर एकदा हे छान असं मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आमटी छान अशी उकळलेली आहे, पाहू शकता मस्त अशी दिसत आहे. आता आपण ही एकदा छान अशी मिक्स केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपण झाकण न ठेवता ही आमटी 5 मिनिटांसाठी मस्त अशी उकळून घेणार आहोत. छान 5 मिनटं उकळल्यानंतर पाहू शकता मस्त असा या आमटीला जो आहे तो कट आलेला आहे. अगदी छान तर्रीबाज अशी ही आपली आमटी, येळवण्याची आमटी, कटाची आमटी काहीही म्हणू शकता, खायला अप्रतिम चव असणारी तयार झालेली आहे. अगदी मस्त दाटसर अशी झालेली आहे, खूप दाटसरही नाही आणि पातळही नाही, मीडियम अशी ही आमटी तयार झालेली आहे. आता आपण याच्यावरती फायनली हिरवीगार अशी कोथिंबीर टाकणार आहोत, म्हणजेच ही आमटी आपली तयार झाली असं समजायचं. तर हिरवीगार अशी कोथिंबीर या ठिकाणी मी टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण ही आमटी मिक्स करून घेऊया. तर झटपट तयार होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते. आणि पुरणपोळीची जी थाळी आहे तीही आमटीशिवाय अपूर्णच असते, त्यामुळे ही आमटी नक्कीच बनवलीच जाते. तर आता आपली आमटी तयार आहे, गॅस बंद करूया आणि सर्व करूया. तर मस्त अशी ही आपली कटाची आमटी पुरणपोळीसोबत खाल्ली जाते, त्याचबरोबर भातासोबत खाल्ली जाते आणि ज्यांना आवडते ते असेचसुद्धा पितात. तर ही आमटी खायला अगदी अप्रतिम लागते. तर ही मी बनवलेली आमटीची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.